नमस्कार, आज आपण केळे आणि भरलेले बटाटे कसे आमच्या पद्धतीने समवेदी पद्धतीने कसे बनवायचे दाखवणार. हे मी केळे घेतले आहेत, हे बटाटे घेतले आहेत आणि अर्धा वाटी लसूण आणि अर्धा वाटी जिरं घेतलं आहे, तेल घे घेतलं आहे. इथे आपण मसाला, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद घेणार आहोत. आता हे सगळं सामान पहिले एकत्र करायचं आहे. हे बघा, लसूण याच्यात टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, याच्यामध्ये हळद, काश्मीरी मिरची पावडर, हा सामवेदी मसाला. इकडे तुम्ही कांदा लसूण मसाला घेतला तरी चालेल, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि गरम मसाला. हे मी सगळं मिक्सरला खरखरीत वाटून घेणार आहे. एकदम बारीक करायचं नाही, तर खरबरीत ठेवायचं. आणि हे कापण्या अगोदर धुवून घ्यायचं, कापल्यानंतर हे धुवायचं नाही, मग ह्याच्यात पाणी शिरलं तर आपल्या भाजीमध्ये मग पाणी होतं. म्हणून हे मी तुम्हाला दाखवणार आहे कसं धुवायचं आहे. बटाटे आधीच धुवून घेणार, केळे सोलून घेणार आणि धुवून घेणार. आता हे तुम्हाला मी सामान वाटून नंतर दाखवते. याच्यामध्ये मी तेल टाकणार थोडंसं आणि हे चवीनुसार मीठ टाकणार. आता हे वाटते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे धुवून घेतलेत आधी. तर बघा, हे कसे कट करायचे ते असं आपण कट करून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं मसाला भरायचा आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचं. बघा शेवटचं या बघा, या पद्धतीने हे कट करून घ्यायचं. इथे तीन भाग केलेले आहेत मी. आता हे केळं पण याच पद्धतीने चिरून घ्यायचे, या पद्धतीने चार भाग करायचे. आता हे तुम्हाला मी सगळं चिरल्यानंतर दाखवते, करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकणार, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपण ज्या भांड्यात ठेवणार त्या भांड्यामध्ये खाली तेल लावून घ्यायचं या पद्धतीने. आता मी तुम्हाला भरून दाखवते तेल मिक्स करून. आता हे जे आपण कट केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे भरायचं आहे व्यवस्थित खालपर्यंत न्यायचे. हे बघा, त्याप्रमाणे ह्याच्यात भरायचं आहे करून.
आणि हे आपण भांड्याला तेल लावलेलं आहे, पूर्ण बुडाला लावायचं आहे तेल आणि त्याच्यामध्ये आपण हे ठेवायचे. आता हे केळं तुम्हाला भरून दाखवते आणि या पद्धतीने मी सगळं भरून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याच पद्धतीने केळ्यामध्ये पण मसाला भरायचा आहे. हा मसाला शिल्लक राहिला तरी आपला फ्रीजमध्ये महिनाभर राहू शकतो, खराब नाही होत. याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकलेलं असतं, म्हणजे खराब होत नाही. हे बघा, असं आता हे सगळं भरून तुम्हाला दाखवतो. बघा, हे सगळं मसाला याच्यात भरून घेतलेला आहे आणि खाली आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपण याच्यात पाणी अजिबात टाकणार नाही आहे. आता आपण काय करायचं, वरून थोडंसं तेल टाकायचं शिजण्यासाठी. जसं तुमचे बटाटे केळी असतील त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका. हे बघा, तेल टाकलेलं आहे. आणि आता हे मी झाकण देऊन गॅसवर एकदम स्लो गॅसवर ठेवायचं. आता आपण गॅसकडे जाऊया. गॅस स्लो करायचा आहे. आणि स्लो गॅसवर एक सात आठ मिनिटानंतर आपण बघायचं आहे. हे बघा, आता गॅसवर ठेवलं की दुसरी बाजू उलटवून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण सगळं उलटून घेणार आहोत. हे बघा, कसं कलर आपल्याला खालून भाजल्यासारखे वाटतात, पण आपण याच्यात पाणी नाही टाकलेलं आहे. हे आपण असे सगळे उलटून घ्यायचे आणि मग परत पाच ते सात मिनटं ठेवायचे. आणि आपण हे खूप वेळ ठेवलेलं होतं. हे बघा, या पद्धतीने आपण उलटून घेणार आहोत सगळं. आणि आता आपण हे पाच ते सात मिनटं ठेवणार आहोत. परत मी झाकण देऊन ठेवते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण दुसरी बाजू पलटून ठेवले होतं. आता आपण हे लावून बघूया. हे बघा, हे शिजलेलं आहे. हे बघा, त्यामुळे आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, कलर कसा आला आहे तो, म्हणजे आपल्याला अगदी भाजल्यासारखे वाटतात आणि त्याची चव पण तशीच लागते. हे बघा, हे भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतात. आणि हे प्रवासाला जर नेले ते दोन ते तीन दिवस खराब होत नाही. त्यामुळे असं तुम्ही बनवा, खा आणि संवेदी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.